श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील या दिवाळीनिमित्त स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करोत, हीच मी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळी हा हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण मानला जातो. पाच दिवसांची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख, समृद्धी आणि ऐश्वर आणत असते. या पाच दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाला, लक्ष्मीपूजनाचा दिवस याला खूप महत्त्व असते. लक्ष्मीपू लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो. अश्विन वद्य अमावस्येला लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. या दिवशी बलीच्या बंदिवासातून लक्ष्मीची सुटका झाली होती आणि त्याच आनंदात लक्ष्मीपूजन केलं जातं अशी मान्यता आहे. तर हे लक्ष्मीपूजन एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलं आहे आणि या दिवशी लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे, लक्ष्मीला आपल्याला पूजायचं आहे, लक्ष्मीची सेवा करायची आहे, विष्णूंची सेवा करायची आहे. आता लक्ष्मीपूजन कसं करायचं, या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर आहे, त्याचे व्हिडिओ आहेत ते जाऊन नक्की पहा. आणि आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री बारा वाजता आपल्या घरातील जी केरसुनी आहे, जो झाडू आहे त्याचा एक उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढचे शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे जे काही माझे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचलं जाईल. दिवाळीच्या या दिवसांमध्ये लक्ष्मीपूजनाला खूप महत्त्व असतं आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी बारा वाजता एक उपाय करायचा आहे. बघा, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्याला खूप साऱ्या सेवा करायच्या आहेत, घरामध्ये काही उपाय करायचे आहेत, तोडगे करायचे आहेत. पण बघा, रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला आपलं मुख्य दरवाजा हा उघडाच ठेवायचा आहे, त्याला कुलूप लावायचं नाही. बघा, कुलूप लावण्यापेक्षा आपल्याला आपला मुख्य दरवाजा हा पूर्ण उघडा ठेवायचा आहे. तुमच्या घरातील जी काही दारे असतील, खिडक्या असतील ती रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला उघड्याच ठेवायच्या आहेत. सर्व दारे त्याला कुलूप लावायचं नाही याची जबाबदारी तुम्हाला घ्यायची आहे. तसंच घरात सगळीकडे तुम्हाला दिवे पणत्या लावायच्या आहेत. तुमचं घर खूप प्रकाशमय करायचं आहे.
जेणेकरून तुमच्या घरामध्ये जेव्हा लक्ष्मी येईल तेव्हा ती आनंदात येईल. आता बघा, बरोबर रात्री बारा वाजता तुम्हाला काय करायचं आहे, जी तुमची जुनी केरसुनी आहे, जो तुमचा जुना झाडू आहे त्याने काय करायचं आहे, तुम्हाला घरातील जी मागील भिंत आहे बघा, जी शेवटची भिंत आहे त्या भिंतीपासून एका सरळ रेषेत तुम्हाला केरसुनी न उचलता तुम्हाला झाडत आणायची आहे. आणि ही झाडत असताना केरसुनी तुम्हाला झाडत बघा, जो तुमच्या घरातील जो मागील बाजूचा म्हणजे जे शेवटचा म्हणजे आपला कोपरा को कोणता असणार आहे तर बेडरूमचा, तर त्या बेडरूमच्या भिंतीपासून तुम्हाला केरसुनी न उचलता एकसारखा झाडू असा झाडत तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर न्यायचा आहे. आणि तिथं नेल्यानंतर तुम्हाला ही केरसुनी उंबरठ्यावर आपटायची आहे आणि ही आपटल्यानंतर तिचा एक फड तोडून तुम्हाला बाहेर टाकायचा आहे. ही कृती करत असताना तुम्हाला अलक्ष्मी निसारण अलक्ष्मी निसारण हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर जर कधी तुमच्या घरामध्ये बघा मतभेद होत असतील, कटकटी होत असतील किंवा बाधित व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती निघून गेल्यानंतर जे काही मी तुम्हाला आता उपाय सांगितला आहे तो उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होणार आहे तर घरामध्ये आनंद, सुख, समाधान तसंच लक्ष्मी स्थिर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. तर हा उपाय तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री बारा वाजता करायचा आहे. हा उपाय सगळ्यांनी करा. तुमच्या घरामधील जी काही अलक्ष्मी आहे ती अलक्ष्मी नक्कीच तुमच्या घरामधून रात्री बारा वाजता या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी निघून नक्की जाणार आहे. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.